नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी जाणार आहे आपल्या nandgaoncha vighnaharta म्हणजे साखरचौथचा गणपती bappa आहे. तर आज मी दर्शनाला जाणार आहे गणपती बाप्पाच्या. तर चला तुम्हाला ही मी घेऊन चलतो आणि मला सांगा मग तुम्ही नंतर कमेंटमध्ये की बाप्पाची मूर्ती कशी आहे आणि डेकोरेशन वगैरे कसं आहे. चला तर भेटूया आपल्या नांदगावच्या विघ्नहर्ताच्या दर्शनाला. तर मी साखरचौथचा गणपती बघून आलो, म्हणजेच nandgaoncha vighnaharta. तुम्हाला मूर्ती कशी वाटली आपल्या बाप्पाची मला कमेंट करून सांगा आणि डेकोरेशन पण कसं होतं तेही मला सांगा. तर मग कसा वाटला आपला nandgaoncha vighnaharta? आज गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे, तर मी दर्शन घेऊन आलो. तर मग ही video आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.